दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सलग दुसऱ्या दिवशी खुनाच्या घटनेने Nashik शहर हादरून गेलं आहे. नऊ वर्षाच्या बालकाचा गळा दाबून बापानेच निर्दयीपणे खून केल्याची धक्कादायक घटना जेल रोड येथील मंगलमूर्ती नगरमध्ये घडली आहे. मंगळवारी दुपारी सव्वा तीन वाजेच्या दरम्यान जेल रोड Nashik रोड भागातील सुमित भारत पुजारी याने घरी कोणीही नसताना दारूच्या नशेत आपल्या नऊ वर्षीय मुलगा गणेश सुमित पुजारी याचा गळा दाबून त्याची हत्या केली. तसेच गणेश याचा मृतदेह गोणीमध्ये टाकून आम्रपाली झोपडपट्टी येथील सासूरवाडी येथे घरात नेऊन टाकला. सुमित पुजारी व त्याच्या पत्नीमध्ये दारूच्या नशेत कायम भांडणे होत असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. तसेच गणेश हा जन्मापासून अपंग असल्याची माहिती आहे. या घटनेने संपूर्ण जेल रोड Nashik रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी सहाय्यक police आयुक्त तसेच गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली, तर आरोपीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशी घडलेल्या खुनाच्या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.